देवाची स्तुती असो. आज या डोंगरावरच्या प्रार्थनेमध्ये तुमचं स्वागत. आज उपास प्रार्थनेचा सातवा दिवस आणि सातव्या दिवशी या ठिकाणी वचन वाचत असताना जे वचन प्राप्त झालं ते वचन तुमच्याबरोबर विभागून घेतो. योएल संदेष्टा याचं पुस्तक, याचं दुसरा अध्याय, 28 वचन. यानंतर असे होईल की मी मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करील, तेव्हा तुमचे पुत्र व कन्या संदेश देतील, तुमच्या वृद्धास स्वप्ने पडतील, तुमच्या तरुणास दृष्टांत होतील, तुमचे दास व दासी यावरही त्या समयी मी आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल. शेवटच्या काळाचं चिन्ह आहे की देव शेवटच्या काळामध्ये मनुष्य मात्रावर आपल्या आत्म्याचा वर्षाव करेल. आणि तेच आत्म्याचा वर्षाव जो आहे तो नव्या कराराच्या काळामध्ये आम्हाला पाहायला भेटतं की येशू ख्रिस्त जो पवित्र आत्म्याने भरलेला होता तो सुद्धा अभिवचन देतो की मी जातो आणि तुमच्यासाठी कैवारी आत्मा पाठवतो, जो येईल आणि तुम्हाला सर्व सत्यामध्ये चालवल. आणि प्रेषितांचे कृत्याचा दुसऱ्या अध्यायामध्ये तोच आत्म्याचा वर्षाव मनुष्य मात्रावर झालेला आम्हाला बघायला भेटतो की ज्यावेळेस ते पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले, जसजशा वाचा त्यांना दिली त्या भाषेमध्ये बोलले आणि त्याच्यानंतर एक निराळे व्यक्तिमत्व आम्हाला पाहायला भेटतं, एक अलौकिक व्यक्तिमत्व त्यांच्या जीवनामध्ये पाहायला भेटतं की जो पेत्र भित्रा होता, जे शिष्य लोक घाबरून घरामध्ये लपून बसलेले होते, ते शिष्य लोक बोल्डली धैर्याने वचन सांगत आहे आणि ज्यावेळेस वचन सांगत आहे त्यावेळेस पवित्र आत्म्याद्वारे अनेक लोक बरे होत आहे, अनेक लोकांच्या जीवनामध्ये कार्य होत आहे, अनेक लोक आजारातून मुक्त होत आहेत, दुष्ट आत्मे त्या ठिकाणाहून निघून जात आहेत. पवित्र आत्मा किंवा देवाचा आत्मा शेवटच्या काळी मनुष्य मात्रावर येईल. आज जो कोणी मला ऐकत आहे, ऐकत असतानाच तुम्ही पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याबद्दल जास्त अभ्यास करा आणि वचन वाचा की शेवटच्या काळामध्ये जो देवाचा आत्मा आमच्यासाठी देवाने दिलेला आहे तो आत्मा ज्यावेळेस आम्ही स्वीकारतो त्यावेळेस तो आत्मा आम्हाला सामर्थ्य म्हणून येतो. म्हणून प्रेषित 1:8 मध्ये देखील सांगितले, परंतु पवित्र आत्मा तुम्हावर येईल त्यावेळेस तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल. म्हणून शेवटचा काळ आहे आणि या शेवटच्या काळामध्ये देव आपल्या आत्म्याचा वर्षाव मनुष्य मात्रावर करू इच्छितो. म्हणून प्रत्येक व्यक्ती, आज जर तुम्ही ऐकत आहात, प्रत्येक व्यक्ती जो परमेश्वराकडे प्रार्थना करतो की देवा मला तुझ्या आत्म्याचा अभिषेक कर, त्या व्यक्तीसाठी पवित्र आत्मा आहे, त्या व्यक्तीसाठी आत्म्याचा अभिषेक आहे. आणि ज्यावेळेस तो अभिषेक येईल त्यावेळेस तो अभिषेक तुम्हाला एक वेगळ्या कार्यासाठी वापरला जाईल. परमेश्वराच्या सेवा कार्यासाठी तो तुम्हाला यूज करेल, वापरेल आणि एक महान रीतीने तुमचा परमेश्वरामध्ये कायापालट झालेला तुम्ही बघताल आणि एक अभिषेकाचं जीवन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्वीकारताल. म्हणून मनुष्य मात्रावर शेवटच्या काळी परमेश्वर आपल्या आत्म्याचा अभिषेक करणार आहे. म्हणून जर तुम्ही ऐकत आहात तर आता या क्षणी मी प्रार्थना करतो तुमच्यासाठी की पवित्र आत्म्याचं सामर्थ्य तुम्हाला स्पर्श करो आणि जे अभिवचन योएलच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे ते अभिवचन पूर्ण झालेलं आहे.
प्रेषितांच्या कृत्यामध्ये तर पवित्र आत्म्याचं सामर्थ्य मनुष्य मात्रावर येताना आम्ही बघत आहोत. आणि आजच्या काळामध्ये देखील ते सामर्थ्य आम्हाला दिलेले आहे. मग जो कोणी भरू इच्छितो, आज त्याने विश्वासाने प्रार्थना जर करत आहात तर या क्षणाला पवित्र आत्मा तुमची भेट घेत आहे आणि पवित्र आत्मा सर्व बंधनं तोडत आहे. आणि तो आत्मा जो आम्हाला देव केलेला आहे, जी देणगी आम्हाला देव केलेली आहे, त्याचा वर्षाव आमच्या जीवनावर होत आहे आणि तो आम्हाला सर्व सत्यामध्ये घेऊन जात आहे. म्हणून ऐकणाऱ्या प्रत्येकावरती पवित्र आत्मा उतरो आणि तो आत्मा बंधनं तोडो, तो आत्मा आजारपणापासून लोकांना मुक्त करो आणि अद्भुत कृपा ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या घरामध्ये पवित्र आत्म्याचं सामर्थ्य हो. प्रभू, जो आत्मा आम्हाला दिलेला आहे तो सदैव आमच्या बरोबर ठेव. प्रभूचं सामर्थ्य आणि प्रभूचं कार्य या प्रत्येक ऐकणाऱ्यासाठी येशूच्या नावात कबूल करतो. प्रभू येशूच्या नावात मागतो. आमेन. Thank you, thank you.